आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणीत संविधान प्रतिकृती विटंबना प्रकरणी आंदोलक झाले आक्रमक, विविध ठिकाणी रास्ता रोको करत निषेध व्यक्त केला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. या प्रकरणी अकरा डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक देऊन संविधानप्रेमी आंबेडकरी कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. शहरात विविध भागात हा आक्रोश पाहायला मिळाला. यावेळेस मोटारसायकलवर कार्यकर्त्यांनी निळे झेंडे घेऊन आंदोलन केले. तसेच रस्त्यावर देखील टायर जाळण्यात आले. अनेक ठिकाणी दुकानांसमोर असणारे बोर्ड खाली पाडण्यात आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने आंदोलक जमले होते. आंदोलकांचे जत्तेच्या जत्ते विविध ठिकाणांहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात येत होते. विसावा कॉर्नर, गांधी पार्क, शिवाजी चौक, नानलपेठ कॉर्नर या ठिकाणाहून निषेध रॅली काढून या घटनेचे जबाबदार असणाऱ्या नर नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे आक्रमकपणे आपल्या भावना कार्यकर्ते व्यक्त करत होते. झालेली घटनेची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सुरक्षा पुरवली पाहिजे अशी मागणी यावेळेस आंदोलकांच्या वतीने करण्यात येत येत होती. जिल्हा प्रशासनाच्या वतीने सुद्धा आंदोलकांना शांततेचे आवाहन करण्यात येत होते. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
खिचडी पकत आहे. भारतीय संविधानाचा अपमान भीमसैनिक खपवून घेणार नाही. आज परभणी बंद आहे, उद्या महाराष्ट्र बंद होईल, परवा देश बंद होईल. लवकरात लवकर त्याच्या मागे कोणाचे हात असतील तर त्याचं नाव शोधून काढावं. या प्याद्याला अटक करून काही होणार नाही अशी आमची आजची भूमिका आहे.
बरं, याच्यामध्ये आपली मुख्य मागणी काय?
आमची प्रमुख मागणी आहे की बाबासाहेबांचा ज्यांनी काल संविधानाचा अपमान केलेला आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. कारण देशद्रोह सगळ्यात मोठा गुन्हा आहे आणि त्याला देशद्रोहाची शिक्षा झाली पाहिजे आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे या मनुवाद्याचं करायचं काय? या जातीवादीचं करायचं काय? हरामखोराला फाशीची शिक्षा, हरामखोराला फाशीची शिक्षा.
परभणीवासियाच्या वतीनं काल जे पाच साडेपाचच्या दरम्यान परभणीमध्ये असा निंदनीय जो प्रकार घडलेला आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या रक्ताचं पाणी करून जो संविधान लिहिलं होतं आणि त्या संविधानाला जाळण्याचं काम आणि फोडण्याचं काम परभणीमधील मनुवादी लोकांनी लावून दिल्यानंतर त्या पवार नावाच्या माणसानं तो संविधान जाणून बुजून फोडलेला आहे. आज आमची परभणीवासियांच्या वतीने एक मागणी आहे इथल्या कलेक्टरला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला भारतामधील सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे महापुरुषांचे पुतळे आहेत त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन हे चोवीस घंटे असलं पाहिजे. त्या ठिकाणचे कॅमेरे सुद्धा व्यवस्थित नाहीत, बंद पडलेले असतात. म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे गाडगेबाबा नगर असतील, खानापूर पाटे सर्व या ठिकाणी मित्रपरिवार आहे. जो कालचा निंदनीय प्रकार आहे, आज आमच्या भीम अनुयाचे एवढं भयानक आज रक्त सळसळत आहे आणि त्या ठिकाणी पुनश्च आम्ही सांगत आहे की परभणीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी चोवीस घंटे संरक्षण करण्यासाठी सरकारनं त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची दोन त्या ठिकाणी सेवक नेमणूक करावी. आणि आमची दुसरी एक मागणी आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जो पूर्णाकृती पुतळा आहे त्या पुतळ्याच्या आजूबाजूला असे सुरक्षा कवच नाही, त्या ठिकाणी भव्यदिव्य असं एक सुरक्षा कवच असावं, जेणेकरून त्या ठिकाणी कोणी असा मनुवादी पवार सारखा हरामखोर त्या ठिकाणी जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा विटंबना केली नाही पाहिजे. त्या ठिकाणी लोखंडी असे रॉड टाकून किंवा एक चांगल्या पद्धतीनं जे सुरक्षा त्या ठिकाणी पुतळ्याला देण्यात यावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि यानंतर भारतामध्ये कुठलाही कुठल्याही हरामखोरांनी जर महामानवांच्या पुतळ्याची विटंबना केली तर त्याला कठोरातल्या कठोर शिक्षा, देशद्रोहाचा त्याच्यावर कायदा झाला पाहिजे, त्याला जेणेकरून फाशी त्याला झाली पाहिजे, अशी आमच्या सर्व
आम्हाला त्याची पाहिजे तर आम्हाला आम्ही हातीचे हात पाय तोडू, त्या बाराच्याला आम्ही हे करतात, मुंडीवर पाय देतात. आम्ही महिला मंडळ येऊ द्या, त्याचे मुंडीवर पाय देतात आम्ही. त्याला मोकळा करा, काही टाइम लागत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असं पवित्र आहे. या पवित्र संविधानाला ज्या कुणी महा ज्या कुणी मूर्खानं हात लावला आणि त्याला खाली पाडून त्याचा अपमान केला, या अपमान केल्याबद्दल आम्ही महिला, आमचे पुरुष, आमचे भीमसैनिक आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत आणि त्याचा निषेध करण्यासाठी इथं थांबलेलो आहोत. प्रियदर्शन नगर खानापूर फाटा येथून आम्ही जमलेलो आहोत. तरी त्या माणसाचा आम्ही त्या माणसाचा निषेध करून त्या माणसाच्या पाठीमागे कोण आहे, त्या माणसाच्या पाठीमागे कोण आहे, त्याचा मास्टर माइंड कोण आहे आणि त्यानं कशाबद्दल केलं, त्याला कोणी सांगितलं, हे आम्हाला कळल्याशिवाय आम्ही गपचूप राहणार नाहीत. आणि त्या माणसाला फाशीची शिक्षा झाली तरच आम्ही जनता शांत राहणार आहोत, नाहीतर आम्ही जनता शांत राहणार नाहीत. आमचं लेकरू घरात बसणार नाही. आम्ही सगळे महिला, पुरुष, लेकरं, बाया सगळे आम्ही रस्त्यावर बसणार आहोत. आणि आमचा सैनिक, आमचे भीमसैनिक, आमचं महिला मंडळ सर्व रस्त्यावर उतरून त्या माणसाला जाळल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं जर त्याला फाशी नाही दिली तर आम्ही त्याला भर रस्त्यात, भर चौकात जाळू, त्याला फुकून देऊ. एवढे बोलून मी.
अखिल विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे स भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चक्रवर्ती राजा सम्राट अशोक यांना त्रिवार अभिवादन करून कालचा जो अनैतिक प्रकार घडलेला आहे त्या आरोपीला लवकरात लवकर महिलांच्या हवाली करून त्याच्या मागे जो मास्टर माइंड आहे त्याचा लवकरात लवकर सीबीआयने तपास लावून त्याचा छडा लावून तो निकाल लवकरात लवकर जाहीर करावा एवढीच माझी मागणी करते. जय भीम, नमो बुद्धाय.
काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाची विटंबना झाली. त्या हरामखोरांनी तिथं येऊन संविधान उचललं आणि संविधानाची तोडफोड केली. आम्ही भीमसैनिक शांतपणे आहेत आणि आम्हाला शांत राहू द्या. विसावा कॉर्नरला आम्ही सगळं बंद केलंय. पुरा महाराष्ट्र बंद आहे, पूर्ण परभणी बंद आहे. आणि भारतीय संविधान हे बौद्धाचंच नाही, अठरा पकड जातीचं आहे. तर तुम्ही हे लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा संविधानावर काही अडचण येत आहे तेव्हा तेव्हा फक्त आणि फक्त भीमसैनिक उतरत आहे. विनंती आहे, ज्या दिवशी आपलं संविधान लिहिले, बाबासाहेबांचे उपकार भरपूर आहेत आणि सर्वांनी एकत्र या, एकीचं बळ दाखवा आणि अशा हरामखोराईला कायदेशीर घोडा लावा. जय भीम, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोल, अरे बोल, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे जब तक सूरज चांद रहेगा.
भारतीय संविधानाची परभणी शहरात जे विटंबना करण्यात आली त्या ठिकाणच्या पुतळ्याचे जे काम जे झाले होते ते काम सुशोभीकरण केले होते, ते सुशोभीकरण कमजोर दर्जाचे झाल्यामुळे कमजोर दर्जाचे झाले असून तेथे त्या कामाची पूर्णपणे अगोदर चौकशी व्हायला हवी आणि जे कोणी ते संविधान फोडण्याचा जे प्रयत्न केला आहे त्याच्या मागचे खरे सूत्रधार आणि खरे मास्टर माइंड कोण आहेत हे शासनाने तात्काळ आंबेडकर जनतेचा उद्रेक पाहून तात्काळ चौकशी समिती नेमून संबंधित मास्टर माइंड आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना फाशीची शिक्षाची देण्यात यावी ही सर्वप्रथम आंबेडकर वादी जनतेची मागणी आहे. आणि त्या ठिकाणी जे जे सुशोभीकरणाचे काम झाले ते निकृष्ट दर्जाचे आहे, त्याची उच्चस्तरीय चौकशी समिती नेमून त्याची पण चौकशी झाली पाहिजेत. आणि तिथे सुशोभीकरण करते वेळेस पुतळ्याला पूर्णपणे जाळीचं हे टाकायला पाहिजेत होते, ते टाकण्यात आलं नाही आणि पुतळ्याची जी हाईट करायला पाहिजे होती ती हाईट तशी करण्यात आलेली नाही. तरी मी जे कोणी गुत्तेदार आहे त्याच्यात माननीय जिल्हा अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली ती ती समिती नेमव नेमवण्यात यावी. त्या समितीचा अहवाल हा चोवीस तासाच्या आत दाखल करावा आणि संबंधित अधिकारी निलंबित करावेत. आणि ज्या पुतळा हा भर रस्त्यामध्ये आहे तिथे प्रशासकीय अधिकाऱ्यांचे ऑफिस आहेत, त्या ठिकाणी जर अशा विटंबना होत असतील महापुरुषांच्या पुतळ्यांच्या तर त्याला पोलीस प्रशासना शासनाकडून त्यांना तात्काळ बंदोबस्त देण्यात यावा ही आंबेडकरवादी जनतेची मागणी आहे. ती माननीय तात्काळ जिल्हाधिकारी यांनी त्याच्यावर चौकशी समिती बसून ती नेमवावी.
काल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ठिकाणी जे संविधानाची प्रत ठेवलेली आहे, त्या संविधानाच्या प्रतला हा जातीवादी गुंड प्रवृत्तीच्या माणसाने संविधानाचे प्रेत खाली घेऊन दगडानं ठेचण्याचा प्रयत्न केला. सर्व आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्या ठिकाणी आज परभणी शहर हे पूर्ण बंद ठेवण्यात आलेले, परभणी जिल्हा बंद करण्यात आलेला आहे. शांततेमध्ये बंद पाळण्यात येत आहे आणि त्या जातीय जातीय गुंडाला शासनाच्या वतीने कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जातीय गुंडाला संविधानाच्या प्रतिमेचं रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी बंदोबस्त देण्यात यावा, एवढी अशी विनंती करून हे परभणीत शांततेत बंद पाळण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागता कामा नये. ह्या ठिकाणी सर्व आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरलेली आहे, त्याकरिता हा निषेध पाळण्यात येत आहे.
काल दहा तारखेला ज्या हरामखोराने विटंबना केली आमच्या संविधानाची, त्या हरामखोराला फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे. पण त्या प्रशासनाला आम्ही बजावून सांगतो, जर आमच्या बाबासाहेबांच्या घटनेला आणि बाबासाहेबांच्या संविधानाला कोणा वाकड्या नजरेने पाहिलं, त्याच्या त्याच्या डोळ्याचे डोळे काढून आम्ही गोट्या खेळल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांचा अस्मिता आमची अस्मिता आहे, आमचा दैवत आहे. म्हणून आज या सरकारला सांगू इच्छितो, जर आमच्या घटनेकडं किंवा संविधानाकडं वाईट नजरेने जर पाहाल तर यापुढे आमच्याशी यापुढे मारा मागाशी तुमची गाठ आहे, लक्षात ठेवा.
जब तक सूरज चांद रहेगा, हमसे जो टकराएगा.
ही मारा ही ही मारा मांगाची जात आहे, रस्त्यावर उतरणारी जात आहे. बाबासाहेबांसाठी आमचं रक्त सांडलं तरी चालेल, परंतु आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. ही मारा मांगाची ताकद आहे. सकल मातंग समाजाच्या वतीने आमची मागणी राहील की आमच्या बाबासाहेबांची जी घटनेची विटंबना झालेली आहे, संविधानाची विटंबना झालेली आहे, त्या विटंबना करणाऱ्या हरामखोराला सरळ सरळ भर चौकात आणून फाशी द्यावी अशी सरकारला आमची विनंती राहील. तर तुमच्याला होत नसेल तुमच्याला होत नसेल तुमच्याला होत नसेल त्या मारा मागाच्या हवाली करा, पण रस्त्यात आम्ही फाशी देतो, ही आमची ताकद आहे.
अरे जातीवादी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती होती. गेल्या चार पाच वर्षापासून ती प्रतिकृती असताना अनेक तिथं लोक जे मानसिक रुग्ण असतील किंवा भीक मागणारे लोक असतील फिरतात, परंतु कुणाची हिंमत बाबासाहेबांच्या पुतळ्याला हात लावायची झाली नाही. परंतु काल एका माते फिरू माणसाने, तो दारू पिला होता, माती फिरू होता, काय होता, त्याच्या मागे कोण होतं हे नंतर शोधता येईल, परंतु अशा उपद्रवी माणसाने पुतळ्याचा कठाळा तोडून जाणं आणि संविधानाची प्रत हातात घेऊन ती प्रत खाली जमिनीवर आपटणं ही जी घटना आहे, या घटनेचं खरं तर याचं दुर्दैव जिल्हा प्रशासन, त्यानंतर महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन याला जातं. म्हणून अशा पद्धतीने वर्दळीच्या ठिकाणी एखादी दगड घेऊन अगदी प्लॅनिंग करून माणूस जातो आणि जिल्हा प्रशासनाचं कुठलंही लक्ष नसतं. म्हणून पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांचा सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि तिथं परम कायमस्वरूपी परमनंट बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ सुरक्षा व्यवस्था जिल्हा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आणि नगरपालिका प्रशासनाने करावी अशी विनंती करतो. जय भीम.
काल देशाचा अपमान झालेला आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. जिल्हाधिकारी ऑफिस, एस पी ऑफिस त्याच्या बाजूलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. त्या पुतळ्यासमोर जी संविधानाचं पुस्तक ठेवलेलं होतं, एक हरामखोर त्या संविधानाचा अपमान करून जातो. जिल्हा प्रशासन तिथं आहे, पोलीस प्रशासन तिथं आहे, पण कुणाच्याच का लक्षात नाही आलं. मला तरी वाटतं आहे की नियोजित पदार्थ नियोजित पूर्ण कट होता हा. दलितांच्या भावना दुखवण्यासाठी एक मोठं असं षडयंत्र निर्माण झालेलं आहे या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं. मी जाहीर निषेध करतो या सरकाराचा आणि आणि सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आपल्या संविधानाचा ज्याने अपमान केलेला आहे त्यांना फाशीची सजा सजा झाल्याशिवाय आपण गप्प बसणार नाहीत. आज ही छोटीशी चिंगारी आज आपण इथं निर्माण केलेली आहे, उद्या ही चिंगारी ज्वालामुखी बनल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद।